जा सर, तुम्ही तुम्ही या.
हा, बोलू ना.
तुमचंही अभिनंदन. हा, अजून तुमच्यामध्ये पूर्णपणे सुधारणा झालेलीच आहे.
अरे बाप.
व्यवस्थित तब्येत ठेवा.
तुम्ही कुठे आहात?
कुठं ते?
हॅलो, कुठे आहात? पुण्यात आहात?
अभिनंदन तुझं.
सर या ना, M S sir, please come, please come. आम्ही पुष्पगुच्छ तर that we are doing good job.
राऊंडवर मी गेलो असताना पण तो बेडवर असताना सुद्धा, आजारी एवढा असताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर एकदम स्माईल. काळजी
Okay,
काळजी घ्या, काही लागलं तर सांगा. काही लागलं तर परत कॉन्टॅक्ट करा.
अश्विनी.
चांगली काळजी घ्या, काही लागलं तर परत डॉक्टरांना.
आहे. मी third year M B B S student, इथेच बी जे मेडिकल स्टुडंट आहे. अ, आणि म, ज्या प्रकारे मला जी बी एसची ट्रीटमेंट दिली बी जे मेडिकल कॉलेज आणि ससून रुग्णालयात, अ, तर त्याबद्दल मी सर्व स्टाफ, मेडिसिन डिपार्टमेंट स्टाफ आणि अ, डॉक्टरांचा आभारी आहे. आणि अ, त्यांनी लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू केल्यामुळे माझा जो उपचार आहे तो अ, साधारणतः एक आठवड्याच्या आतमध्ये माझी रिकव्हरी अ, झालेली आहे आणि I V I G वेळेवर उपलब्ध करून दिलं आणि अ, त्याबद्दल मी सर्व मेडिसिन डिपार्टमेंटचा आणि कॉलेजचा आभार आहे.
कधी तुम्ही ॲडमिट झाले होता, कधी? हा.
माझं नाव अश्विनी शिवाजी मोरे. अ, मी एकोणीस तारखेला ॲडमिट झाले. मला हातपाय हात पाय आणि बोलता देखील येत नव्हतं, हातपाय देखील उचलत नव्हते माझे. मी इथं आर्मी I C यूमध्ये त्याच्यामध्ये ॲडमिट झाले होती. मला आता खूप बरं वाटतं आहे. पहिल्यापेक्षा आता मला चालायला येतं आहे, बोलता येतं आहे, हातपाय हलवता येतं आहे. तर मग मी सगळ्यांचं, डॉक्टर त्यांचं सगळ्यांचं मी धन्यवाद करते.
कसं लक्ष दिलं?
दिलं त्यांनी गोळ्या, औषधं ते सगळं टायमावरती होतं. तर अ, त्यांनी डायलिसिंग ते सगळं झालं माझं, सगळं केलं बस.
सगळं?
काय नाही.
तुम्ही काय सांगा?
मी शीतल बावधाने. मी नांदेड फाटा सिंहगड रोड इथे राहते. मी माझे हातपाय एकदम लूज पडले होते. मला नांदेड फाटा या दवाखान्यातून मला इकडं पाठवण्यात आले, कारण इथं आल्यावरती माझे म्हणजे खूप म्हणजे असं उपचार छान प्रकारे देण्यात आलं आणि मला वेळच्या वेळी बघण्यात आलं आणि गोळ्या औषधे वगैरे म्हणजे वेळच्या वेळेत मिळण्यात आली आणि जेवण वगैरे खूप वेळेत देण्यात आलं. आणि मी सगळ्या डॉक्टर लोकांचे आभारी आहे. सिस्टरांची, स्टाफची खूप छान आभार मानते.
इकडे सध्या अठ्ठावीस रुग्ण आहेत आणि सध्या गेल्या साधारणतः पंधरा दिवसापासून जी बी एसचा हा जा आजार आहे त्याचं पुण्यामध्ये बऱ्यापैकी जास्त रुग्ण आढळून आलेले आहेत आणि जवळजवळ शंभर सव्वाशेपेक्षा पण जास्त रुग्ण आहेत सध्या पण. त्यामुळे नागरिकामध्ये बऱ्यापैकी ह्या रोग आजाराबाबतीत भीती निर्माण झालेली आहे. परंतु मी एक आनंदाची बातमी आज सांगेल की आपल्याकडचे पाच रुग्ण हे व्यवस्थितरित्या बरे होऊन त्यांना आपण आज रुग्णालयातून डिस्चार्ज देत आहोत आणि येत्या दोन तीन दिवसात अजून एक दहा रुग्ण आपले जवळजवळ चांगले होत आलेले आहेत, त्यांना पण आपण दोन तीन दिवसात डिस्चार्ज करणार आहोत. तर नागरिकांनी भीती बाळगू नये. ह्या आजाराची जी लक्षणं आहेत, समजा आपल्याला समजा लूज मोशन, डायरिया वगैरे असं काही झालं तर तात्काळ डॉक्टरांना दाखवून त्याबाबत उपचार चालू करावेत. जर लवकर उपचार चालू केले ह्या आजारामध्ये तर शंभर टक्के रुग्ण हा बरा होतो. परंतु जर याच्यामध्ये समजा आठ दहा दिवसाचा पिरियड गेला तर मग थोडंसं पेशंट्स हे क्रिटिकल होतात आणि रिकव्हरीचा जो चान्सेस आहेत ते कमी होतात. त्यामुळे रुग्णांनी घाबरून न जाता अत्यंत लवकरात लवकर हॉस्पिटलला जाऊन उपचार घ्यावे. आणि ह्या आजारामध्ये जे बेसिक लक्षण आहे की आपण हा आजार कसा टाळू शकतो, तर शुद्ध पाणी प्यायचं आणि शुद्ध पाणी म्हणजे सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ते पाणी व्यवस्थितरित्या उकळून ते थंड करून ते प्यावे. आणि दुसरं म्हणजे अन्न, अन्न पण हे व्यवस्थित शिजवलेलंच अन्न आपण घेतलं पाहिजे. जे शिजवलेलं अन्न नाही आहे किंवा थंड आहे किंवा बाहेरचे जे पदार्थ आहेत ते आपण टाळावेत, खाऊ नयेत. आणि हे केल्याने आपण त्या आजारापासून दूर राहू. आणि काही समजा त्रासच झाला तर लवकरात लवकर चांगल्या हॉस्पिटलला जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याप्रमाणे उपचार करावेत. ह्या आजारापासून घाबरायची काहीच गरज नाही.
कसं आहे की गेल्या मला वाटतं एक दोन तीन दिवसापूर्वी काही रुग्णांचे मृत्यू झालेले आहेत, परंतु हे जे रुग्ण आहेत ते शक्यतो हे उशिरा हॉस्पिटलला आलेले होते आणि थोडे क्रिटिकल कंडिशनमध्येच आलेले होते. तर त्या बाबतीत थोडं दुःखाचं वातावरण होतं, परंतु आज आनंदाची बातमी आहे की पाच रुग्ण आपले आता डिस्चार्ज होत आहेत व्यवस्थितरित्या बरे होऊन आणि पुढच्या दोन तीन दिवसात अजून दहा रुग्ण आपले डिस्चार्ज होणार आहेत. तर ही एक चांगली बाब आहे सध्या जे भीतीचं वातावरण आहे त्या बाबतीत.